सर्वप्रथम आपल्याला या शिवाजी विद्यापीठच्या या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी खाली लिहिलेलं आहे न्यू स्टुडंट रजिस्ट्रेशन, या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला PRN number टाकून घ्यायचा आहे. आपला जो कोणता आपला PRN number आहे तो या ठिकाणी वरती टाकून घ्यायचा आहे कोपऱ्यामध्ये. त्याच्यानंतर व्ह्यू डाटा या बटनावर क्लिक करून घ्यायचा आहे. व्ह्यू डाटा या बटनावर क्लिक करून घेतल्यानंतर आपलं ऑटोमॅटिक खाली नाव येईल, ते नाव व्यवस्थित पाहून घ्या, ते आपलंच नाव आहे का. त्याच्यानंतर खाली आपल्याला email ID as user name हे बटन दिसेल. तर या ठिकाणी आपला ईमेल ID automatic पडेल तिथं PRN number टाकल्यानंतर. जर नाही तुमचा पडला तर तुम्ही तिथं मॅन्युअली ईमेल ID टाकून घ्या. त्याच्यानंतर सेंड व्हेरिफिकेशन OTP या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या ईमेल आयडीवरती एक OTP जाईल. तो OTP आल्यानंतर इथे आपल्याला एंटर OTP या बटनावर आपल्याला तो OTP submit करून घ्यायचा आहे. OTP येऊसपर्यंत 1 मिनिट लागू शकतो. या ठिकाणी थोडासा वेट करायचा आहे. OTP आल्यानंतर त्या रकान्यात भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कन्फर्म OTP and next या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. OTP आलेला आहे आणि तो आपण टाकून घेत आहे. त्याच्यानंतर कन्फर्म करून घेऊ आपण या ठिकाणी. आपण या ठिकाणी कन्फर्म झालेलं आहे आणि या ठिकाणी व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड टाकून घ्या, स्ट्रॉंग एखादा पासवर्ड. त्याच्यानंतर कन्फर्म पासवर्डमध्ये सेम पासवर्ड टाका आणि सबमिट या बटनावर क्लिक करून घ्या. सबमिट ऑप्शन क्लिक झाल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन असा मेसेज. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा लॉगिन करून घ्यायचा आहे. ईमेल ID टाकायचा, आपण जो पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एंटर कॅप्चामध्ये वरती जो नंबर दिसत आहे तो नंबर टाकून या ठिकाणी लॉगिन करून घ्यायचा आहे. लॉगिन करून झाल्यानंतर आपण प्रोफाईलमध्ये आतमध्ये येऊ. तर या ठिकाणी आपली ऑटोमॅटिक सर्व इन्फॉर्मेशन दाखवेल. जर तुमची इन्फॉर्मेशन दाखवत नसेल तर पेज एकदा रिफ्रेश करून घ्या, तिथे व्यवस्थित दाखवेल. जर खाली आपल्याला विचारत असेल तर कंट्री टाईप, ते जर नको असेल तर या ठिकाणी जे आपण क्लिक केलं आहे या ठिकाणी बटन, ते अनक्लिक करून सेव्ह करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सेव्ह या ठिकाणी सेव्ह झालेला आहे प्रोफाईल. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये यायचं आहे. या ठिकाणी रेग्युलर DegreeCertificate या बटनावर क्लिक करून व्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. यांची काही इन्स्ट्रक्शन आहे ते वाचून आपल्याला या ठिकाणी I agree या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कॉन्व्होकेशन टाईप रेग्युलर कॉन्व्होकेशन आहे आपलं. त्याच्यानंतर PRN wise आपण फॉर्म भरणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी PRN number टाकून घ्यायचा आहे आपला. त्याच्यानंतर व्ह्यू डाटा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. PRN number टाकून झाल्यानंतर आपली सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिसेल आपल्याला. जी पण कोणती आपली इन्फॉर्मेशन होती ती व्यवस्थित एज्युकेशन डिटेल्स आहेत सगळ्या, आणि ज्या इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिसत नाही ते आपल्याला मॅन्युअली या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला खाली विचारेल, या ठिकाणी पाहून घ्या. डिग्री टाईपमध्ये या ठिकाणी 2 नंबर डिग्री टाईप. या ठिकाणी डिग्री टाईप म्हणजे काय, बाय पोस्ट आणि इन प्रेझेंट. या ठिकाणी विचारत आहे. बाय पोस्ट म्हणजे आपल्याला ती DegreeCertificate हे पोस्टाद्वारे घरी येणार आणि इन प्रेझेंट म्हणजे आपल्याला Kolhapur युनिव्हर्सिटीला जाऊन ते सर्टिफिकेट घ्यायचं आहे. जे पाहिजे ते ऑप्शन या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर खाली जी बँक डिटेल्स दिसत आहे ते बँक डिटेल्स आपल्याला टाकून घ्यायचे आहे. बँकेचं नाव टाका, बँक अकाउंट नंबर टाका, बँकेचा IFSC code टाका. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर खाली टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली ॲड्रेस टाकून घ्यायचा या ठिकाणी. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही इन प्रेझेंट जर केलं तर तुम्हाला online 500 रुपये फी लागणार आहे आणि बाय पोस्ट जर केलं तर 600 रुपये online फी लागणार आहे. ते फीचं स्ट्रक्चर मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये दाखवेन, नक्की कोणाला किती फी आहे, किती रुपये बसणार आहे आणि याची लास्ट डेट किती आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी सांगेन तुम्हाला. तर या ठिकाणी आपण आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकून घेऊ. सर्व इन्फॉर्मेशन बरोबर टाकता का याची खात्री करून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या म्हणजे त्या ॲड्रेसवरती आपल्याला पोस्टाने ते आपले DegreeCertificate येणार आहे, त्यासाठी व्यवस्थित ॲड्रेस टाकून घ्या. या ठिकाणी ॲड्रेस टाकून झाल्यानंतर ॲड्रेसमध्ये मोबाईल नंबर जर दिला तरी चालेल, कारण पोस्टमॅन त्या नंबरवर कॉल करून आपल्याला सांगू शकतो की तुमचे पार्सल वगैरे आले आहे या पद्धतीने. तर त्यासाठी ॲड्रेसमध्ये पण मोबाईल नंबर टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. तर त्याच्यानंतर ॲड्रेस टाकून झाल्यानंतर या साईडला यायचं आहे आपल्याला. तर या साईडला दिसते बघा इन्फॉर्मेशन, आपल्या कॉलेज इन्फॉर्मेशन दिसते, कॉलेज, फॅकल्टी, कोर्स, ब्रँच, त्यानंतर क्लास अँड ग्रेड या पद्धतीची इन्फॉर्मेशन दिसते. त्याच्यामध्ये खाली आपल्याला रिकाम दिसत आहे स्टेट, डिस्ट्रिक्ट, तर ते आपली सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तुमचं स्टेट कोणतं, जिल्हा कोणता, तालुका कोणता, तुमचं सिटी कोणती. सिटी जर तुम्ही खेडेगावमधून जर येत असाल तर खेडेगाव टाका, खेडेगावचं नाव टाका, त्याच्यापुढे तुमच्या मोठ्या सिटीचं नाव टाकून घ्या. या पद्धतीने करा. त्याच्यानंतर खाली पिनकोड टाकून घ्यायचा आहे, ज्या खेडेगावमधून तुम्ही येता किंवा ज्या शहरामधून तुम्ही येता त्या गावचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. आणि सर्व इन्फॉर्मेशन टाकून झाल्यानंतर परत एकदा वरती स्क्रोल करून आपण इन्फॉर्मेशन बघून घ्यायची आहे, व्यवस्थित इन्फॉर्मेशन टाकली आहे की नाही याची खात्री करून घ्या. त्याच्यानंतर I agree या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. तत्पूर्वी या ठिकाणी सांगतो, वरती पाहू शकता मराठी नाव, या ठिकाणी आपलं मराठी नाव व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे जे आहे ते. त्याच्यानंतर I agree बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. हे परत एकदा विचारेल तुमचं नाव वगैरे बरोबर आहे का, तर या ठिकाणी स्पेलिंग वगैरे चेक करून घ्या आणि नाव बरोबर आहे आणि सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो हा आपला स्कॅन करून ठेवायचा आहे ऑलरेडी मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कॉम्प्युटरमध्ये, जिथून पण तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात तिथून. तर फोटो स्कॅन करून घेतला तर फोटोची साईज 20 KB पेक्षा कमी असावी फक्त, एवढंच फक्त याचं क्रायटेरिया. त्याच्यानंतर अपलोड फोटो या बटनावर क्लिक करून घ्यायचा आहे. फोटो हा अपलोड सक्सेसफुल होतो. त्याच्यानंतर 600 रुपये आपल्याला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. तत्पूर्वी सर्व इन्फॉर्मेशन आपण व्यवस्थित पाहून घेऊ, फोटो अपलोड झाला की नाही ते पाहून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला खाली खाली यायचं आहे आणि पेमेंट आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. पे नाव या बटनावर आपल्याला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचा.
त्याच्यानंतर ॲक्सिस बँकेचं पोर्टल ओपन होईल. त्याच्यानंतर या ठिकाणी जर खाली घेऊन टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर internet banking, net banking, UPI वगैरे जे तुमच्याकडे ऑप्शन अवेलेबल असेल त्या बटनावर तुम्ही जाऊन क्लिक करून घ्या. त्या ठिकाणी मी UPI वरून करत आहे, तर या ठिकाणी UPI ID टाकतो. त्याच्यानंतर पुढे व्हेरिफिकेशन कोडमध्ये तो कॅप्चा टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर कंप्लीट पेमेंट ऑन फोन या बटनावर क्लिक करून घ्यायचा आहे. तर आता UPI ID टाकला आहे आपण, तर आपल्या मोबाईलवर एक रिक्वेस्ट जाईल. जो पण तुम्ही टाकला असेल UPI आयडीचा, गुगल पे, फोन पे, त्याच्यावर एक रिक्वेस्ट जाईल. रिक्वेस्ट जाऊन पेमेंट या ठिकाणी मोबाईलमधून करून घ्यायचा आहे. मोबाईलमध्ये पेमेंट करून झाल्यानंतर या ठिकाणी पेज रिफ्रेश किंवा बॅकचं बटन दाबायचं नाही, ते ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होईल आपल्या शिवाजी युनिव्हर्सिटीच्या पेजवरती आणि पेमेंट सक्सेसफुल होईल. ते आता सक्सेसफुल होतोपर्यंत या ठिकाणी अर्धा ते एक मिनिट लागू शकतो, तेवढा आपल्याला या ठिकाणी वेट करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी माझ्या मोबाईलमध्ये पेमेंट सक्सेसफुल झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, पेमेंट सक्सेसफुल झालेला आहे. ओके करायचं आहे या ठिकाणी बटन आपल्याला. त्याच्यानंतर खाली चेक करायचं पेमेंट झालं. जरी त्या ठिकाणी पेमेंटचा ऑप्शन येत असेल तर एकदा आपल्याला पेज रिफ्रेश करून घ्यायचा आहे किंवा ऑनलाईन पेमेंट चेक करून ॲप्लिकेशन फॉर्मवर डबल यायचं आहे आणि चेक करून घ्यायचं की पेमेंट झालेला आहे का नाही. तर या ठिकाणी पाहू शकता, पेमेंट झालेला आहे. त्याच्या रिसिप्ट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी या जे आपल्याला रिसिप्ट दिसत आहेत त्याच्या आपल्याला प्रिंटआउट काढून आपल्या जवळ ठेवायचे आहेत. हे प्रिंटआउट आपल्याला कोणत्या पोस्टाने वगैरे कुठे पाठवायचे नाहीत. हे आपल्या फॉर्मॅलिटी म्हणून आपल्या जवळ असून असावे म्हणून ठेवून काढून ठेवायचे आहेत प्रिंटआउट. याची प्रिंट पण आहे, फी भरलेली पावती पण आहे आणि हा ॲप्लिकेशन.